नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपणासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे अकोला या शहरामध्ये सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील मलकापूर असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या महत्त्वाच्या शहरातील आजचा तूर बाजारभावाविषयी महत्त्वपूर्ण चर्चा आपल्यासोबत करणार आहेत. आणि सुरुवातीला बघूया तूर बाजारभाव वाढण्याची कारणे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला आठ हजार, साडेआठ हजार, नऊ हजार, दहा हजारपर्यंत बाजारभाव जाणार आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे आवक भरपूर ठिकाणी घटलेली आहे, ठराविक ठिकाणी आवक आहे आणि तुरीला चांगल्या प्रमाणात मागणी येत आहे. महत्त्वाची म मार्केटमधील आजचा बाजारभाव बघूया. कारंजा दोन हजार आठशे पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार नऊशे पंच्याऐंशी ते सात हजार चारशे ऐंशी रुपये सर्वाधिक दर जो आहे सात हजार चारशे ऐंशी रुपये, सरासरी दर आहे सात. कारंजा या ठिकाणी अठ्ठावीसशे पन्नास, मनवत या ठिकाणी पस्तीस क्विंटल आवक आले, सात हजार ते सात हजार पन्नास रुपये बाजारभाव आहे, सरासरी दर जो आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी बघूया. मुरुम तीनशे बहात्तर क्विंटल आवक आले, सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे, सरासरी दर आहे सात हजार चौऱ्याऐंशी रुपये मुरुम या शहरामध्ये. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये अकोला आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सात हजार सातशे रुपये, सरासरी दर आहे सहा हजार चारशे, सर्वाधिक दर आहे सात हजार सातशे, सरासरी दर सात हजार पाचशे ऐंशी रुपये. अमरावती पाच हजार नऊशे सात रुपये क्विंट सात क्विंटल आवक आले आहे, सर्वात कमी बाजारभाव जो आहे सात हजार पन्नास, सर्वाधिक दर आहे सात हजार तीनशे ऐंशी, सरासरी दर जो आहे सात हजार दोनशे रुपये. यवतमाळ चारशे सतरा क्विंटल आवक आले, सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर सात हजार वीस रुपये. त्यानंतर पुढील मार्केट बघूया. दुधनी सात हजार चारशे, काटोल सात हजार शंभर, दर्यापूर सात हजार चारशे, बीड सात हजार एकशे पन्नास, शेवगाव सात हजार, शेवगाव बोधेगाव सात हजार, कर्जत सात हजार दोनशे, कळंब सात हजार एकशे पन्नास, सिंदी सेलू सात दोनशे, सिंदी सात हजार तीनशे, भद्रावती सहा हजार सहाशे, तुळजापूर सात तीनशे, मंठा सात हजार, मेहकर सात दोनशे, गंगाखेड सात दोनशे, भोकर सहा हजार, कारंजा सात पाचशे, मनवत सात हजार शंभर, वरुड सात हजार तीनशे, मुरुम सात हजार तीनशे, अकोला सात हजार सातशे, अमरावती सात हजार चारशे रुपये, जळगाव सात हजार, नागपूर सात हजार सहाशे, मूर्तिजापूर सात हजार तीनशे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. आपल्या ठिकाणी आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव आहे आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच तूर, सोयाबीन, मका, हरभरा यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत बघायला मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी कमेंट करून कळवा की आपण कोणत्या ठिकाणाहून आमचा व्हिडिओ बघत आहात. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.